आता नारळ फोडलेला आहे. आमच्या आमच्या समोरच्यांची होळी लागलेली आहे, आमची लागायची अजून. आता आमचं महाराजांचं गारण आहे का? सगळ्यांना ऐकू दे. उशीर झाला, दहा वाजलेत.
दहा वाजले.
जेव्हापर्यंत अकरा वाजतील.
अकरा नाही, जास्तच होतील.
आज अकरा वाजले.
पोळी पोळीचा नैवेद्य आहे आणि आज काय विचारू नका मग.
मग आज पले आहेत मग काय.
हो. आज पोळ्या, उद्या नळ्या.
उद्या नाही.
आमच्या पोळ्या येत आहेत अजून.
आम्ही तयारीत आहे, तुम तुमच्यासाठी आम्ही थांबलो.
काय ते ट्रॅफिक एवढं ना आज.
बोलवा, कुठे आहेत भाऊ, कुठे आहेत?
हे काय?
मग बोलवा, चला झालं करा चला.
ए वा, उशीर झाला.
उशीर झालाय, सगळी इथं महाराजा सगळी करतात.
महाराजाला बघतायत स्वतः.
साक्षी कुठे? साक्षी दिसत नाही.
जेवण बनवते,
वर आहे.
जेवण बनवते. जेवण नको बनवायला
नाही ग.
आता. हो बोला.
हो, परंतु बायकांना का नाही येत?
काय बोलायचं हो, यायचं त्याच्यामध्ये काय हे करायला.
म्हणून बोलवायचं कोण आली मग काय झाला बरं. देवीला देवीच आहे ना, देवीच किती पण लवकर आवरा, टायमिंग व्हायचा तोच होणार.
मी लाईव्ह आहे. हा समीक्षा आली. तनू,
चला तिकडं असं गोल जरा उभं राहूया.
आता धग लागला ना होळीचा. थांबा आता, आता इथं ऐका,
हा.
परत उद्या कोण खाली एवढं उतरत नाही.
सगळ्यांना पोरा बाळा होतील ऐका.
जाऊ ना बाबा.
हा करा चालू. हम्म.
होय महाराजा बोलायचं.
हो हो
हो होय महाराज.
हे बारा गावच्या बारा बेशीच्या बारा बावडीच्या बारा नाक्याच्या बारा गल्लीच्या बारा शहराच्या देवा महाराजा,
हा. होय महाराजा,
आज तो शिमग्याचो सण सगळी पोरा टारो म्हातारे कोतारे मिळान साजरो करतात, त्यांचा तू नेहमी सांभाळ कर. जी इडा पिडा वाकडा नकडा असान तो दूर कर रे महाराजा.
होय महाराजा,
कोणी काय कोणावर वाकडा नकडा केला असन तर त्या बाहेरच्या बाहेर निघान जाऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
कोणाक पोरं होत नसात तर त्यात पोरं होऊन द्या. कामाधंद्यात सर्वांका यश दे, पोरा टोराक शिक्षणात यश दे.
ह्यांना पाहिजे.
कोणाचं लग्न जुळत नसान तर तुझ्या कृपेनं जळू दे रे महाराजा.
होय महाराजा,
हे देवा महाराजा, आज जो महाराष्ट्रात दुष्काळ पडला हा त्याचा तू नायनाट कर आणि तुझ्या कृपा दृष्टीने भरभरून पाणी दे रे महाराजा.
होय महाराजा,
हे देवा महाराजा, आजकाल जो काही काल पोराटोरींवर अत्याचार होत आहात, जे करतात त्यांचा नायनाट कर रे महाराजा.
होय महाराजा,
या बघा देवाक नारळ देऊन सगळ्यांच्या वतीनं गाराणं घातलाय. चला सगळ्यांनी पाया पडा आणि शिमगा खेळाक चला.
होय महाराजा.
हे घाला.
पुढे घालू.
लागल्यावर.
हा.
हा, त्याच्यातलं थोडस तीळ घ्या.
एवढ्या लाईनला हीच शेवटला असेल.
हो मग
काय काय?
हीच लास्टची आपली होळी राहिली हो.
नाही हो, बऱ्याच आहेत तिकडे.
आपल्या लाईनला.
ठीक आहे, ही पण आहे इकडे त्या दुकानाच्या बाजूला.
आमची होळी लागलेली आहे. आता सगळी जण पोरं ओरडतील, बॉ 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 बॉ. गावाला केवढ्या मोठ्याने ओरडतात.
हो, यावर्षी बऱ्याच होळ्या आहेत हा. इकडे पण येताना भरपूर होळ्या आहेत.
हा, हे बाईकवाला कुठनं येतो इथं, त्याला दिसत नाही काय? मग काय तिकडं राहिलंय. ओ बाबा! <laughs> घाला. आता नारळ काढायला झुंबा झुंब.
बरं झालं मग.
<laughs> नाही, नारळाला लागला असतं सर्व.
बाहेर आहेत त्यांना आत टाकायला.
मोबाईल गरम होईल आता, नाही तर माझा.
फेरी मारा. या त्याला घेऊन फेरी मारा.
ए ईशान, ईशान, चप्पल चप्पल.
हे साईड.
अरे तू उलट कुठं? ओय ओय ए, ए, ईशान. <laughs>
आता नाही तो गेला.
आता गेला.
चिमू नाही आज.
चिमू बाबा चल, आई चल.
मोठी काठी नाही वाटत ह्या वेळेस.
ती काय काढले बाबांनी, मोठी नाही एवढी.
मोठी नाही, छोटीच आहे. ते पण कळप आहे.
मोबाईल गरम होतोय माझा.
हे पण टाकाय त्याच्यात. सोसायटी वालेच लेट होत.
भाजायला लागेल, गरम गरम आहे. वाफ मागे वाफ लागते गरम.
मामी आणि आम्ही वरती लिंबू आपल्याला आपल्या काय लिंबू काय कुणाला तयार नाही म्हणलं. आज मीटिंग होती आमची. इकडे असतं ना, सीवूडला असतं ना आज माझं, तरी मी आज सीवूड टाकलेलं. माझं लोकेशन सीवूड टाकलेलं, पण अं, नेमकी आज मीटिंग होती. साडेपाच वाजता फ्री झाले. ट्रॅफिक खूप
नारळ काढलंय, अ, भाजू दे तरी नारळाला.
आतमध्ये टाकाय पाहिजेत ना तर.
जरा भाजाय पाहिजे.
टाकलंय एक. गौरव चप्पल काढ आणि जा.
नाही पण नाही.
डॅडीनी चप्पल.
आता खुशी बिशी होईल ना, कुठं तरी पडल एका साईडनं. बाबा सावकाश. आता खुशी होईल एखाद्या वेळेला.
अगं ती येते. तेच आमचं नैवेद्य राहिलं बोललो ना. तिला सकाळी मी रात्री मेसेज केला, बोललो पोळ्यांचं काय आहे? बोलली ताई माझी पण पूजा असते सत्यनारायणची, तर मी करणार आहे, तुम्ही नका करू ना. नाही तर मी सकाळी डाळ करून जाणार होते, तर आल्यावर तर पटापट लाटेल ना पोळ्या. क्षितिजा पण बोलली तू नको करू, मी करते पोळ्या.
माझ्याकडे.